Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला सुक्या बोंबलाची चटणी बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बोंबील घेतलेले आहे, स्वच्छ धुवून सुकवलेले आहे आणि या पद्धतीने कापून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मोठे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. दहा ते बारा मी बेडकी मिरची घेतलेली आहे. मिरची जास्त तिखट नाही आहे. चवीनुसार एक चमचा मी मीठ घेतलेलं आहे आणि दोन कांड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहे. तर आता आपल्याला सर्वात प्रथम गॅस गॅसवर मी पॅन तापायला ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण सर्वात प्रथम हे बोंबील टाकून घेऊया. हे बोंबील भाजून घ्यायचे आहे आपल्याला. असे खरपूस भाजून घ्यायचे आहे, चांगले ब्राऊन कलर आला पाहिजे बोंबलाचा, या पद्धतीनं भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी भाजून घेतलेले आहे, एकदम कडक झालेले आहे असे. आता मी ताटात काढून घेत आहे. चला आता आपण मिरच्या पण भाजून घेऊया. आणि ही चटणी छान लागते. हे बघा, आपली मिरची भाजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. हे भाजलेले बोंबील आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीने वाटून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहे. हे पण वाटून घेऊया असं बारीक. हे बघा, असे वाटून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे मीठ टाकायचं आहे आणि ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे, तेल टाकायचं आहे. पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. परत आपण आता मिक्सरला हे वाटून घेऊया आणि पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. हे बघा, ह्या पद्धतीने वाटून घेतलेले आहे. आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
हे बघा, आपल्या सुक्या बोंबलाची चटणी तयार झालेली आहे आणि ही फ्रीजमध्ये एक मन महिना राहू शकते, कारण याला पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आणि एकदम साधी सोपी भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.